प्रतीक्षित विमान सेवा आता सुरू झालेली आहे आणि सोलापूरकरांनी अनेक वर्षांपासून खरं तर विमानसेवा सुरू करण्याची मागणी केली होती. सोलापूरकरांची 15 वर्षांची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे आणि मुरलीधर मोहोळ तसंच जयकुमार गोरेंनी या विमान सेवेला हिरवा झेंडा दाखवला. तसंच वॉटर कॅनन सॅल्यूटद्वारे विमानाचं जोरदार स्वागत सुद्धा करण्यात आलं. त्यामुळे आता सोलापूरकरांच्या सेवेत विमान सेवा आता दाखल झालेली आहे.
आपण विमानसेवा एकीकडे संस्कृत करत असताना मुंबईत रेल्वेचा एक मोठा अपघात झाला, 4 ते 5 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला.
नाही, दुर्दैवी घटना आहे. आता आम्ही सुद्धा सगळे बसलो असताना टीव्हीला पाहिलं, ती दुर्दैवी घटना आहे. निश्चितपणे त्याची चौकशी होईल, वरिष्ठ पातळीवर त्याची चौकशी होणार आहे आणि त्याच्यामध्ये नेमकं काय झालं हे अजून समोर आलं नाही, पण दुर्दैवी घटना आहे.
आपण पाहतोय सोलापूरकरांसाठी अखेर हे स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि विमान सेवा सुरू करण्यात आलेली आहे. याचा शुभारंभ एका या भव्य दिव्य कार्यक्रमाच्या माध्यमातून करण्यात आला. जयकुमार गोरे आणि मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते विमान सेवेला हिरवा कंदील दाखवण्यात आला.